आज पहाटे पुलसेन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर बडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसम नामे भूषण प्रकाश लोंडे व त्याच्या इतर आठ ज्ञात व चार ते पाच अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टेसात्पुरे येथे जिवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमांमुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास व पोणी अहेरे हे स्वतः करत आहेत सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंडे याने सदर बार चालकांकडून दरमहा दहा टक्के रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास किसम नामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप पावेतो एकूण तीन आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मुक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करतो धन्यवाद